आजचा हा व्हिडिओ खास स्त्रियांसाठी आहे, त्यांनी तो अवश्य पाहावा. आज आपण आपल्याला त्या शरीराच्या निशाणीबद्दल सांगणार आहोत जे स्त्रियांसाठी खूप भाग्यवान आहेत. तसेच आपण पाहणार आहोत की ज्या मुलींना मिशा असतात त्याचा समुद्रशास्त्रात काय अर्थ आहे. आपण सर्वच जाणतो की हिंदू धर्मात स्त्रियांना घरची लक्ष्मी म्हणतात आणि त्यांची पूजा देखील केली जाते. अशा परिस्थितीत जर एखाद्या मुलीला हिंदू जन्मात त्याचा जन्म झाला असेल तर लोक म्हणतात लक्ष्मी घरी आली. आणि जेव्हा एखादी मुलगी मोठी होते आणि तिचं लग्न होतं, जेव्हा ती पहिल्यांदा सासरी जाते तेव्हा लोक त्याला त्यावेळीही म्हणतात की लक्ष्मी आली आहे. म्हणजेच स्त्रीच्या रूपात लोक लक्ष्मीला पाहतात. असं पाहिलं तर प्रत्येक मुलगी तिच्या आईवडिलांसाठी सौभाग्य आणते, परंतु समुद्रशास्त्रात भाग्यवान महिलांचे काही खास विशेषतः सांगितले आहेत. मित्रांनो, या जगात महिलांचं मोठं योगदान आहे, कारण ती नवीन जीवनाचा मूलभूत आधार असते. माता लक्ष्मी त्याच घरात राहते जिथं स्त्रीचा आदर केला जातो. आज आपण असे काही संकेतांबद्दल जाणून घेऊ शकतो. एक स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी भाग्यवान असू शकते. शास्त्रवचनांमध्ये असं म्हटलं गेलं आहे की जर एखाद्या महिलेचे काही निवडक अवयव मोठे असतील तर ती आपल्या कुटुंबासाठी सौभाग्याची निशाणी असते. आपण जाणून घेणार आहोत त्या निशाणींबद्दल. चमकदार नखं. बऱ्याच स्त्रियांची नखं खूप चांगली आणि सुंदर असतात. गुलाबी चमकदार नखं चांगली आणि आरोग्य मुलींचे चांगले वर्तन दर्शवतात. या स्त्रिया त्यांचे पती आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुखदुःखाची काळजी घेतात आणि पूर्ण इच्छेनं त्यांचं काम करतात. मोठे डोळे असलेल्या स्त्रिया सर्वांनाच आवडतात. लोकांना मोठमोठे डोळे असलेल्या स्त्रिया सर्वांना आकर्षित करतात. ज्या स्त्रियांचे डोळे मोठे असतात त्यांना हरणांच्या डोळ्यांची उपमा दिली जाते. प्रेम आणि आनंद नेहमीच मोठ्या डोळ्यांच्या स्त्रियांच्या जीवनात राहतो. त्यांच्या आयुष्यात काहीही कमतरता नसते. ज्या महिलांचे केस खूप सुंदर आणि चमकदार असतात ती स्त्री देवी लक्ष्मी समान असते. ज्या घरात अशा स्त्रियांचे विवाह होतात त्या घरात ही स्त्री नशीब घेऊन येते. धनपरिवार नेहमी पैशानं भरलेला असतो. अशा स्थितीत ही स्त्री नेहमीच तिच्या कौटुंबिक संपत्तीनं भरलेली असते. मित्रांनो, समुद्रशास्त्रात अगदी केसांविषयी देखील बरेच खुलासे केले गेले आहेत. चला तर चेहऱ्यावरच्या ओठांवरच्या भागावर जर स्त्रीला केस असतील तर त्याबद्दल बोलूया, ज्याला पुरुषाच्या भाषेत मिशा म्हणतात. समुद्रशास्त्राच्या म्हणण्यानुसार आज आपण ओठांच्या वरच्या भागावर केस असलेल्या स्त्रीचा स्वभाव कसा असतो, या महिलांसाठी चांगले की वाईट, त्यांना धनलाभ होईल की नाही, तर आपण याबद्दल देखील जाणून घेऊयात.
ज्या स्त्रियांच्या ओठावर मिशांचे केस स्पष्टपणे दिसतात त्या महिला गरम स्वभावाच्या असतात. अशा स्त्रिया फक्त त्यांचेच म्हणणे खरे करतात आणि पतीवर धाक ठेवण्यात पारंगत असतात. कधीकधी त्यांचा स्वभाव खूप क्रूर असतो. आपला मुद्दा ठरवण्यासाठी त्या कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशा स्त्रिया आपलं कुटुंब स्वतःच्या मर्जीनं चालवतात. जर कोणी त्यांचं ऐकत नसेल तर ते फार लवकर रागावतात. अशा प्रकारे ज्याप्रमाणे आरसा आपल्या शरीराचे बाह्यचित्र दाखवतो त्याच प्रकारे आपल्या शरीरावरचे वेगवेगळे अवयव आपले अंतर्चित्र दाखवतात.